बातमी आहे Pimpri Chinchwad येथून. काल झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये Pimpri Chinchwad शहराला पाचवा आमदार मिळालाय. भाजपचे राज्य सचिव अमित गोरखे हे या निवडणुकीत विजयी झाले असून त्यांच्या विजयाचा जल्लोष संपूर्ण Pimpri Chinchwad शहरात बघायला मिळतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अमित गोरखे यांच्या आई अनुराधा गोरखे आणि त्यांच्यासोबत इतर कार्यकर्त्यांनी एकमेकांना पेढे भरवत, फटाके फोडत, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पेढे भरवत तसेच फुगडी खेळत व हलगीच्या तालावर ठेका धरत हा विजय जल्लोष साजरा केलाय. यावेळी भाजपचे शहरातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात.
कालच बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये या Pimpri Chinchwad शहराला पाचवा जो आमदार आहे तो मिळालेला आहे. अमित गोरखेंच्या आई आपल्या सोबत आहेत. काय वाटलेलं विजय?
खूप माझा मुलगा अमित हा तळागाळातून आतापर्यंत वरती आलेला आहे आणि आज तो आमदार पदावर पोहोचलाय. मला खूप खूप म्हणजे खूपच आनंद झालेला आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाने जो न्याय दिला, जो देवेंद्र फडणवीसांनी न्याय दिलाय, तो आमच्या मातंग समाजातील सर्वांनाच खूप आनंद झाले. आज गावोगावी फटाके उडवून आनंदोत्सव साजरा करतात ते, सगळ्यांचे फटाके वाजवलेले, पेढे वाटलेले, लाडू वाटलेले, सगळे फोटो पाठवतात ते. आणि इथंच Pimpri Chinchwad मध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात त्याचा कौतुक करतात ते.
लहानपणापासून तुम्ही असे संस्कार केलेले की ठरवलेलं की त्यांच्यामध्ये तुम्हाला दिसलेलं की आमदार बनणार आहेत म्हणून?
असं काही नव्हतं, पण ते मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, कारण तो पहिला असतानापासून त्याला जे बोलायची सवय मी लावली, प्रत्येक पाच ओळीचं पण भाषण शाळेत कर बोलायचं, प्रत्येक जयंतीला दर आठवड्यातून एक तरी जयंती असतेच कुठले ना, त्या पाच ओळी मी लिहून द्यायच्या आणि तो धीटपणाने बोलायचा. तर त्याला ते लहानपणापासून बाळकडू मिळाले आणि तो आज खरं इथपर्यंत पोहोचला, तो त्याच्या हुशारीवर पोहोचलेला आहे. आमचे आशीर्वाद आहेत.
निश्चितच शहर अध्यक्षापेक्षा एक Pimpri Chinchwadचा नागरिक म्हणून जो आनंद आहे तो आनंद आम्ही सगळे पिंपरी चिंचवडकर व्यक्त करू शकत नाही, कारण आज अमित गोरखेंसारख्या एका सच्चा आणि सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने एवढ्या उच्च पदावर विधान परिषदेच्या आमदारकी बहाल केलेली आहे आणि त्यांना जे काही हे आमदारकी दिली तो खरंच आनंद आमच्या गगनात मावत नाहीये. आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा महायुती असेल, त्यामध्ये आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांचे मी पिंपरी चिंचवडकर म्हणून मनापासून त्यांचे धन्यवाद आणि आभार मानतो की अशा सच्चा कार्यकर्त्याला पाठीवरची तुम्ही कौतुकाची थाप दिली आहे आणि त्या सामान्य कार्यकर्त्याला लढाईचं बळ हे तुम्ही या आमदारकीच्या माध्यमातून दिलं, त्याबद्दल आम्हा सर्व पिंपरी चिंचवडकरांना, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे खूप मोठा आनंद आहे.
खरं तर ज्यावेळेस त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळेस अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती, अ, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
कुणी नाराजी व्यक्त केली?
असं बोललं जातंय.
नाही, हे तुमच्या मीडियाच्या माध्यमातूनच आम्हाला कळतंय. पक्षात भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजी वगैरे काही नसतं आणि असला प्रकार कुठलाही झालेला नाहीये. हा तुमच्या तोंडातनं मी आता पहिल्यांदा ऐकतोय.
आज आमच्या पिंपरी विधानसभेचे प्रमुख म्हणजे आमच्या पिंपरी विभागातला तळागाळातला माणूस आज आमदार झालाय. याला भारतीय जनता पार्टीने जो न्याय दिलाय त्याबद्दल आमच्या सगळ्या महिला भगिनींकडनं आणि आमच्या पिंपरी विधानसभेकडनं, पिंपरी चिंचवडकडनं भारतीय जनता पार्टीचे खूप खूप आभार. छोट्या समाजातील व्यक्तीला आणि विशेष म्हणजे शिकलेल्या आणि वैचारिक पातळी उच्च असलेल्या व्यक्तीला जेव्हा भारतीय जनता पार्टीने एम एल सी आमदार होण्याची जी संधी दिली त्याबद्दल आम्ही सगळे सगळे पिंपरी चिंचवडकर खूप खूप भारतीय जनता पार्टीचे आभारी आहोत आणि आमचे अमित दादा असेच पुढे काम करत राहतील. आतापर्यंतही ते खूप काम करत होते, त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांना.
महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अमित गोरखे या युवकाच्या माध्यमातून जो आम्हाला न्याय मिळाला, तर महाराष्ट्रातील सर्व मातंग समाज आनंदाने हुरहुरून गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं भाजपाने जो न्याय दिलाय त्याबद्दल भाजपाचं, महायुतीचं, आम्ही अजित दादांचं, फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं, आठवले साहेबांचं, सर्वच महायुतीमध्ये असणाऱ्या नेत्यांचं आम्ही या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करीत आहोत. मातंग समाजाला न्याय मिळालेला आहे, असाच न्याय मातंग समाजाला अधूनमधून मिळावा ही आमची समाजाच्या वतीने मागणी आहे. ती आमची मागणी भाजपाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होईल अशी आमची आशा आहे. आणि म्हणून आम्ही भाजपाच्या युतीबरोबर आमचा महाराष्ट्र मजूर पक्ष सुद्धा त्यांच्या बरोबर आहे.
तर आज खूप आनंद आनंद होतोय. आज पिंपरी चिंचवडमध्ये आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. मी मातंग समाजाचीच आहे आणि आम्ही सर सुद्धा हिंदू मातंग समाजाचेच आहेत आणि आज खऱ्या अर्थानं आमच्या मातंग समाजाला न्याय मिळालेला आहे. आज आम्ही सरांची विधान परिषदेवरती निवड झालेली आहे, ते त्या ठिकाणी आमदार झालेले आहेत आणि मला वाटतं ह्या आमदारकीचा संपूर्ण Pimpri Chinchwad शहरातील नागरिकांना त्यांचा उपयोग होणारच आहे, पण आमच्या मातंग समाजातील सर्व लोकांनाही त्याचा उपयोग होणार आहे. आणि मी म्हणजे मनापासून म्हणते की आमदार विधान परिषदेवर त्यांची निवड झालेली आहे, पण खरंच जसा आमदार निवडून द्यायला हवा होता तसाच आमदार आपल्या भारतीय जनता पक्षाने निवडून दिलेला आहे. अगदी तरुण, तडफदार, हुशार, कर्तृत्ववान आणि एज्युकेटेड, म्हणजे खूप शिकलेले आहेत ते आणि खूप कष्ट घेऊन ह्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी खरंच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन की आम्ही सरांनी असंच कार्य कायम करत राहावं आणि आज ते आमदार झालेले आहेत पण पुढे जाऊन ते मंत्री सुद्धा व्हावेत अशा आमच्या संपूर्ण समाज बांधवांच्या वतीने मी त्यांना खरंच आशीर्वाद आणि शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी कोमल पाटील, आपलाआवाज Pimpri Chinchwad.